पाहू शकता आता. हे साइड.
तर गाईस फटाफट पोरांनो लवकर लवकर
भावपूर्ण.
स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आपण आता एकदा शेकोटीचं नियोजन केलेलं आहे. तर आम्ही आता एक बॉटल घेतलेली आहे आणि ह्या ठिकाणी आम्हाला खड्डा खणायचा आहे. तुम्हाला जरा जवळून दाखवतो गाईस. ही बॉटल आम्ही नवीन प्रकारे अशी एक शेकोटी करणार आहोत आणि इथे आम्ही खड्डा खणणार आहोत. तर फटाफट आम्ही चला गाईस खड्डा खणून घ्या. ही बॉटल आहे ना ती ह्याच्यात खड्ड्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याच्यावरती आम्ही शेकोटी बनवणार आहोत.
पाणी बघ ना काय पाणी बघ ना.
नंतर शेवटला आम्ही पाहणार आहोत की त्या बॉटलचं काय होणार आहे. बॉटल घे.
बॉटल दिसत.
तर गाईस ही बॉटल आम्ही आता ह्याच्यात पुरणार आहोत आणि त्याच्यावरती शेकोटी बनवणार आहोत आणि शेवटला पाहणार आहोत त्या बॉटलीचं काय होतंय.
पाणी
तर एंड पर्यंत तुम्ही नक्कीच या व्हिडिओत उपलब्ध राहावे अशी नम्र विनंती.
तिच्यामध्ये पाणी आहे, पाणी आहे.
तर गाईस फटाफट पोरांनो लवकर लवकर
चला भावपूर्ण श्रद्धांजली.
बाटलीला वापरून पूर्ण साधन. तर गाईज आता एक काठी आणतो आणि होली टाईप अशी एक शेकोटी करण्याचं नियोजन केलेलं आहे आम्ही.
श्रद्धांजली.
तर एक काठी लवकरात लवकर शोधून स्टार्ट करूया.
हीच घे ना, हीच घे.
तर गाईज ही काठी आपण लावूया तिथे.
बारक शकता आता. हे साइड
तर गाईज आम्ही प्लॅस्टिकच्या पिशव्या लावतो कारण आमच्या गावातली घाण व कचरा पण जळून जाईल आणि आम्हाला शेकायला शेकण्यासाठी जरा चांगलं काहीतरी उपलब्ध होईल.
उपलब्ध होईल.
बघा पाहू शकता आमच्या रुद्रांनी का आणलेलं आहे.
एवढ्या पिशव्या भेटल्या.
भरपूर पिशव्या आणलेल्या आहेत रुद्रांनी.
आणि बघू शकता आपल्या
टाकाऊ पासून टिकाऊ शेकोटी या ठिकाणी आम्ही करत आहोत आपटोने.
आपल्या काव्याची बी एम डब्ल्यू.
तर मित्रांनो आमची फायनली जी शेकोटी आहे ती झालेली आहे. तर तुम्हाला ह्यांची सर्वांची ओळख करून देतो.
फक्त
तर let's go.
तर गाईज फायनली आमची शेकोटी झालेली आहे. खूप मेहनत केली आहे पोरांनी, तर एक लाईक नक्कीच ठोका यांच्यासाठी. तुम्हाला आता आमची शेकोटी दाखवतो. रुद्र आमचा शेकोटी पेटवतोय.
पेटवू काय?
हा, आमची शेकोटी पेटलेलीच आहे. ते आमचं थंडीपासून वाचण्याचं जुगाड.
शेकोटी.
गाईज आग धरलेली आहे आमच्या शेकोटीने आणि त्या खाली आम्ही जी बॉटल ठेवलेली तिचं काय होणार आहे ते शेवटला आपल्याला बघायचं आहे, तिचं काय होणार आहे. पाहू शकता आमची किती उंच जाते. अशा टाईप फर्स्ट टाइम बनवली असेल कोणी शेकोटी. काहीतरी नवीन केलेलं आहे गाईज. मी पण जरा शेकोटीचा आस्वाद घेतो.
गाव माझं आपटवणे, पोर हुशार काय म्हणे, सगळ्या बाबतीत एक नंबर. आता गावात गाव सुंदर आणि आहे मी आपटवणेकर. आता गावात गाव सुंदर आणि आहे मी आपटवणेकर. जाताना गावा.
तर आता आम्ही पेंडा आणायला चाललेलो आहोत. तुम्ही पाहू शकता मी आणि श्रीयोग आणि कोण आहे अजून
आपण दोघं आहोत.
मित्रांनो पाहू शकता. यायला काहीतरी गुतला. काय करा श्रिया?
हा
सरक रा सर
सबकराई सकरबाई प्लीज सकरपरा
Subscribe,
है
subscribe,
please सब
subscribe, subscribe.
Please सब सब सकरपरा है।
रुक तेरे को बताते, रुक तेरे को बताते।
साखरपुडा, साखरपुडा करून टाका चला साखरपुडा. तर मित्रांनो इकडे बघू शकता तुम्ही फुल ग कालोख.
लाईक करून टाका पण. आम्ही खूप मेहनत घेतली आहे शेकोटी करायला. तुम्ही लाईक नाही करत, जरा चॅनल डाऊन चाललाय.
लाईक प्लीज मित्रांनो
लाईक करा, सबस्क्राईब पण करा.
प्लीज.
आता मी आलो होतो अड्ड्यात.
अड्ड्यात आलेलो होता आम्ही.
ओके,
आज पेंडाच नाही मित्रांनो, पोचलो, पेंडा खतम.
पेंडा नाही काही.
फसलो आम्ही मित्रांनो.
आईच्या गावात.
आम्ही सकाळी बघितला होता पण पेंडा. आता काय आम्ही नाराज होऊन जायला लागतंय आम्हाला.
हा आता काय नाही आणू शकलो नाही मित्रांनो. आता कसं तरी पेंडा कुठनं तरी गाठला
आता त्यांना उलट आपण सांगितलं आम्ही पेंडा आणणार होती. बघा आम्ही इथं पण शेकोटी दोन तीन वेळा करून
आम्ही इथं. अरे यार, आम्ही इथं पहिले करायचो. इथं कुट्टा घेता.
शेकोटी.
चला तर मित्रांनो, पेंडा तर
मित्रांनो आपण काय
हा मी कुठे घेतलाय
ए हा बघ पेंडा काढ, श्रेयक धरून ठेव असा पेंडा काढू लागलो.
एवढंस
ब्लॉक ब्लॉक
बघू शकता पेंडा इकडून नका आपल्याला पेंडा भेटलेला घेतले.
दे. तर मित्रांनो चला आता पेंडा भेटलेला आहे.
पेंडा भेटलेला आहे हो का काय पेंडा एवढूसा भेटला आपल्याला चालेल, एवढूस असलं तर चालेल.
ए, सांडवू नको बावलटा.
आपण थोडा थोडा
पेटली पेटली तिकडं मित्रांनो.
पेटले तिकडे आहे.
एंडिंगला तुम्हाला आम्ही ती बॉटल दाखवू.
आयला तिकडं पाहू शकता,
इकडे बघू शकता कसली मोठी शेकोटी झाली आहे, मोठी शेकोटी झाली केलेली आहे ब्लॉकरनी.
पाहू शकता मित्रांनो.
पाहू शकता.
पाहू शकता कसं
तर काय आमचं पेंडा सर्व आणलेला आहे. तर ला लावा लावा आता लावा.
मला पण दिसत नाही.
तुला काय वाटतंय त्या बॉटलीचं काय झालं असेल, वितरली असेल?
आता वितरली असेल माझ्या इच्छाने.
आणि तुला काय वाटतंय श्रेयस?
वाटते वितरली असन,
आणि तुला प्रसाद? प्रसाद आणि रुद्र वितरली असेल काय बॉटल ती,
मला कुठं वाटते इटली असेल. इटली
एकदम ती एकदम हे झाली असेल खलास.
खलास झाली असन, ती जळली
जळली असेल काय?
हो झाली असेल.
असन.
तर काय आपण पाहूया तिथं काय झालं असेल. सगळी तर बोलतात वितरली असेल का, तर तिच्यात पाणी पण मी भरून ठेवलेली, नुसती बॉटल नाहीये ती खोली होती, ती खाली पडलेली आहे.
बघू शकता मगाशी एवढी एवढी होल लागत होती नुसती, एवढी एवढी, आता ती पूर्ण एवढी गेली झालेली आहे.
हा
आणि आम्ही असा पाय ठेवला.
भाऊ
मित्रांनो तुम्हाला जादू दाखवू, हे बघा जादू. मित्रांनो तुम्हाला जादू दाखवू, हे बघा जादू.
अरे बापरे बेकार.
एकदम साईड परफॉर्मन्स साईड.
बस बस चला तर काय आपण आता बॉटल बघूया काय झालंय तिचं. तर एक काठी लागेल त्यासाठी आपल्याला जे जे निकर आहेत ते सर्व साईडला करून आपण आपली बॉटल बघूया पुरलेली, काय झालं असेल तिचं.
पाहू शकता
थांब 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 थांब, गरम आहे का बघ रे. मित्रांनो, गारच्या गारच आहे.
काय बोलतो, काहीच नाही झालं.
मग पाहू शकता मित्रांनो.
मला वाटलं
तर सगळी बोललेली की ती वितलणार आहे, पण तिला काहीच नाही झालंय.
अशी टाक त्याच्यावर सगळे निकारे टाकू.
हे लॉजिक आहे ह्याचं. तर गाईज आपले पोरं त्या बॉटलीला जाळण्याचा प्रयत्न करतायत, तर पाहूया बॉटल जळते का. तर सर्वही परत तयारी केलेली आहे गवत आणि गवत घ्याय घेण्याची.
हे गवत
पाहूया मित्रांनो ती बॉटल जळणार आहे का.
आम्ही त्या बॉटलला चालल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही हरल्याशिवाय राहणार नाही, आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही गाईस काय पेटत नाही शेकोटी आपली.
तो मी प्रयत्न करतो.
अरे हात बाहेर.
पाहू शकता गाईस, पाहू शकता.
आता बाजूला होय.
पेटली.
पेटवली आणि दोघांची शेकोटी पेटवली आहे, बघू शकता.
फायनली पेटलेली आहे.
आम्ही दोघं जिंकला.
फायनली काढण्यात जात आहे आपली बॉटल. कुठे गेली माझा
ओ नो, तिचं काय झालंय बघू शकता काही
अरे बापरे,
काय
आलं, बघू शकता साईड.
फुटलेले
बघू शकता नळ चालू आहे.
आले मित्रांनो आपला ब्लॉग थांबवण्याची. तर हा ब्लॉग कसा होता तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आपण काहीतरी अजून क्रिएटिव्ह नवीन नंतर करूया. तर एक लाईक आणि कमेंट नक्कीच ठोका आपल्या व्हिडिओला.
आम्ही बॉटल टाकली, पेटवू अजून. बॉटल टाकली.